अय, गाडी चावी दे ना.
गाडी आपल्याला नाही कायची.
अरे मी इकायची नाही म्हणलं तुला, मला चावी दे त्याची, गावात जायची.
बादली का?
हा.
बादली.
अरे गाडी गाडी गाडी.
काय म्हणतोय कळलं नाही.
बाहेर आला काय रे तू? बरं दे ना चावी दे ना.
बघू का?
बघूला मागितलं का तुला मी? काय बघा काय दिसतंय तोंडाकडं? बाहेर फेरा झाला काय तू? का काय काय येत नाही तुला? झालं का तुझं नखर?
सेल दे का?
हा दी शिर्डी एक दी.
हा सांग तुम्ही.
दे ना मग, दे की.
काय?
चावी.
सेल डी म्हणतोय ना.
येडा फेडा झाला का तू? अरे तुझ्या कानात काय झालंय? ओय, फारच गिनेन गेल्यावर करते.
का काय चाललंय भाऊ? हा काय चाललंय?
ती भैरवानी काऊन करताय?
त्यांना बोलायला लागले का तुम्ही? अहो काल गेलेत पोहायला इरीत, तेव्हापासून ते कानाचं काय झालंय, आपण एक बोललं की माणूस दुसरंच बोलत आहे. आता हे वय आहे का त्यांचं पोरांसोबत पोहायला जायचं, इकडं हुंदडायचं तिकडं हुंदडायचं, घरच्या कामात येतात सोडून.
ते डॉक्टरकडे दाखवा ना, भैरव फेरव व्हायचं ते.
आता मला नेता येईन होय त्यांना डॉक्टरकडे. ओ होय हो? हाय का?
कट. अय अरे काय झालंय?
हा. काय नाही, फवाय गेलं.
हा.
खाऊन मुटका टाकला इले डॉल का असली खाऊन बसली ना कांटाली सुसा नाही.
घ्या हाणून माणसा पुढं.
औषध आणलंय का? कानात औषध ओतलंय का?
काय लाकलं घातले तुम्ही?
मी लाकडं म्हणलं का?
काय
अरे औषध ओतलंय का त्यात औषध?
लाकलं.
अहो नाही भाऊजी त्यांना ऐकत, मग कालपासून जीव खाल्लाय माणसाने.
भैरव होणार ते भैरव. काय एवढा मास पाहिजे तुला? अय
बोला आता त्यांना कोणाला बोला.
बरं, मी गाडी न्यायला आलतो, ते चावी लागत होती.
चावी त्यांनाच माहिती कुठे ठेवली, आता कसं विचारावं तरी कसं माणसाला.
चावी कुठे गाडी?
आहे किती ते सेल दे.
इकडे चावी कुठे यायची?
काय ती लागतंय होय तुला?
गठुडे ही मागवतोय मी तुला, चावी कुठे याची?
काय ती बादली?
ही गाडीची चावी
हाय चावी म्हणून ह्या दिसतं.
हाय होय चावी. दवाखान्यात जाऊन या कुणाला तरी घेऊन.
शिव्या देते काय?
काय द्यावा आता, शिव्या देते का मी?
इंग्लिश शिव्या द्यायला आली का तू इथं मला?
दवाखान्यात जाऊन या कानासाठी, दवाखान्यात.
आली इंग्लिश शिव्या देऊ नको, नाही तर कान पट्टा देईन तुला.
काय येडबीड लागलं काय डोक्यात? काय पांगळे झाले का तुम्ही?
हा, शिव्या देते मला आणि काय म्हणते?
शिव्या आता खरंच शिव्या देईन बावळट. अहो मी म्हणते कुणाला तरी बोलून जावा दवाखान्यात जाऊन या, नाही तर बहिरे व्हाशाल.
आले इंग्लिश शिव्या नको देऊ बाई तू.
काय द्यावा आता, डोकं हाणून घेऊ का तुमच्या पुढं?
काय म्हणते मलाच कळा नाही काय.
डॉक्टरकडे जाऊन या, डॉक्टरकडे तपासायला.
काय?
आता सांगाव तरी कसं बाया माणसाला. काय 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 नाही, तिकडं तिकडं ते डॉक्टर आहे ना, तिकडं जाऊन या कानासाठी.
आल कुठे जाव तिकडे शेलटा येतो कुठे जाव?
नका जाऊ, चला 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 घरात.
कुठं?
इकडं घरात घरात घरात.
खोल ठेव का?
ते याड्याच्या कुठं नादी लागते मी पण, बस तिकडंच बोंबलत.
हा ए!
काय
हा,
हे काय आलाप होता का? सिंगर बिंगर झाले काय?
हा. चक.
काय सांगितले मला बोलू नका अजिबात.
आलं ही कसं चले व्हायला?
हे काय माकड उड्या चालल्यात? अय पडसन माग. हे काय होत?
काय?
कसं सांगाव तरी बाबा या माणसाला. काय करत होते हे उड्या?
केस कुठे चालली बघ.
केस जाऊ दे, तुम्ही काय करत होते ते सांगा.
जम्पिंग जम्पिंग. मला जायचंय बाहेर, सायकल जातो.
जा
हा
डॉक्टरकडे जा पहिले या कानासाठी.
कुठं?
डॉक्टरकडे.
अरे काय बी म्हणते कशाला?
काय म्हणलं?
शिव्या देते न काय म्हणते?
जा तुझी जखमार.
शिव्या देऊ नका सांगते मी, झक मार.
जा ना मेंटल.
जा तिकडे, तुमची कुठं तिकडं हे करायची करा. एवढा वेळ माणूस चांगल्यासाठी सांगते, दवाखान्यात जाऊन या माणसाला बहिरं झाले, ऐकू सुद्धा येईना.
कुठले?
काय?
काय म्हणली?
काय नाही म्हणले मी, मी चालले घरात.
हा. कानच लय दुखतोय, कान ठाले बसले आहेत. उजक पवाय गेलो त्या सोन्या बर, सोन्याने ढकललं डायरेक्ट कान पट्टाच बसलाय, कान दुखायला लागलाय आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो,
आमचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कळवा.
आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
आता तुझ्या कानात काय झालंय? होय, फारच गिन्यान गेल्यावर करते.
का काय चाललंय भाऊ? हा, काय चाललंय?
ती भैरवानी काऊन करताय?
त्यांना बोलायला लागले का तुम्ही? अहो काल गेलेत पोहायला इरीत, तेव्हापासून ते कानाचं काय झालंय, आपण एक बोललं की माणूस दुसरंच बोलत आहे. आता हे वय आहे का त्यांचं पोरांसोबत पोहायला जायचं, इकडं हुंदडायचं तिकडं हुंदडायचं, घरच्या कामात येतात सोडून.
ते डॉक्टरकडे दाखवा ना, भैरव फेरव व्हायचं ते.
आता मी मला नेता येईन होय त्यांना डॉक्टरकडे. ओ होय हो? हाय का?
कट बदल.